रुपयाला.
हम्म.
आणि सुंदर साडी आहे, बघू शकतात, मस्तच आहे ही साडी. साडेपाचशेच्या रेंज मधली साडी तीनशे मध्ये मिळणार आहे.
खूप छान आणि वर्क वगैरे अशा अलग अलग प्रकारच्या तुम्हाला खूप साऱ्या डिझाईन बघायला मिळतील. म्हणून
खूप सुंदर आहे, त्याचा पदर बघू शकतात.
आता हे ट्रेंडमध्ये आहे खूप. सोबत ही आता बत्तीसशेची विक्री आहे, पण पन्नास टक्के डिस्काउंट करून तुम्हाला सोळाशेला पडणार.
हा सुद्धा छान आहे कलर, मस्त.
आणि सॉफ्ट आणि वॉशेबल आणि मस्त एकदम टॉप साडी आहे बघा.
फंक्शन साठी वगैरे वेअर करू शकतो. ऑफिस वेअर साठी किंवा डेली यूज साठी दोन्ही साठी चालू शकते अशी साडी आहे, मस्त.
पिंक बॉर्डर आहे, अटॅच बॉर्डर आहे, असे लेस पट्टी वगैरे लावलेले नाही आहे पण.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. सगळीकडे मान्सून सेल साड्यांवर सुरू झालेला आहे आणि आपल्या चॅनलवर सुद्धा तुम्हाला मी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ दाखवते. त्यातलाच आज एक आपण छान असं शॉप मध्ये आलेलो, दादरला रामदेव साडी ह्या शॉप मध्ये आलेलो आहोत आणि तिथे तुम्हाला अशा फॅन्सी डिझायनर काठपदराच्या साड्या किंवा डेली वेअरच्या लग्नाच्या बस्त्यासाठी तुम्हाला सणवारासाठी साड्या हव्या असतील अशा सर्व प्रकारच्या साड्यांवर तुम्हाला ट्वेंटी ते फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे. खूप छान असं कलेक्शन असणार आहे. बघू शकता ही सुद्धा डिझायनर साडी, पार्टीवेअर साडी खूप छान आहे. अशा तुम्हाला साड्या हजार, पंधराशे, सोळाशे अशा रेंजमध्ये डिस्काउंट रेटमध्ये मिळणार आहेत. खूप सुंदर असं कलेक्शन असणार आहे. अगदी हेवी रेंज मधल्या साड्या सुद्धा तुम्हाला ह्या शॉपमध्ये डिस्काउंट रेटमध्ये मिळणार आहे. खूप छान असं कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि ह्या मान्सून सेलचा लाभ घेण्यासाठी नक्की तुम्ही रामदेव साडी ह्या शॉपला एकदा व्हिजिट करा. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला इथलं लोकेशन सांगते.
दादर ईस्टला स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर कैलास लस्सी आहे. कैलास लस्सीकडून आपल्याला राईट साईडला वळायचं आहे. हा दादासाहेब फाळके रोड आहे. इकडनं अगदी थोडंसं पुढे चालत आल्यानंतर लेफ्ट हँड साईडला दिशा सारीज आहे, चेतन हॉटेल आहे. बरोबर त्याच्या अपोजिट साईडला श्री रामदेव सारीज हे शॉप आहे.
नमस्कार.
नमस्कार, रामदेव साडीमध्ये आपले स्वागत आहे. दरवर्षी प्र- प्रमाणे यावर्षी आपल्या दुकानामध्ये सेल लागतो, एक जुलैपासून स्टार्ट होतो. तर ह्या वर्षी आम्ही अ, खूप अ, म्हणजे स्वस्त अ, प्रकारच्या रेंजमध्ये साड्या काढल्या आहेत. आता बघा, ह्या सगळ्या आम्ही आहे ना अगोदर तीनशे पन्नासला विकत होतो, पण ते आता फक्त अ, दोनशे पन्नासमध्ये आपल्या सेल प्राईजमध्ये मिळणार आहे.
अच्छा,
हं.
आणि बघू शकतात ह्या साड्या खूप एकदम सॉफ्ट मटेरियल येणार आहे. डेली वेअरसाठी किंवा देवाणी घेवाणीसाठी साड्या खूप छान क्वालिटी येणार आहे. मस्त अशा साड्या येणार आहेत. सॉफ्ट मटेरियल मधल्या ह्या साड्या फक्त तुम्हाला रुपयाच्या रेंजमध्ये मिळणार आहेत. खूप सुंदर सुंदर ह्याच्यामध्ये कलर्स व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळेल.
याच्यामध्ये हां वीस पंचवीस प्रकारच्या डिझाईन आहेत अलग अलग आणि वेटलेस कापड आहे, स्मूथ कापड आहे, डिलिव्हरीसाठी खूप छान साड्या आहेत.
अच्छा, आणि खूप सारे ह्याच्यामध्ये प्रिंट्स ऑप्शन, कलर्स ऑप्शन ह्याच्यामध्ये मिळतील. अडीचशे रुपयाच्या रेंजमध्ये इतक्या छान व्हरायटीमध्ये तुम्हाला साड्या मिळणार आहेत.
आता एक दुसरी एक तुम्हाला एक व्हेरायटी दाखवतो पहा. आता हे गार्डन सिल्कचं कापड आहे बघा, क्रॅप सिल्क म्हणून कापड येतो.
अच्छा,
गार्डन डिलिव्हरीसाठी आहे ना खूप छान व्हेरायटी, फुल गॅरंटेड, कलर वगैरे फास्ट येणार. आणि याच्यामध्ये आता ही माझी तीनशे नव्वदची विक्री आहे, पण आता सेल प्राईजमध्ये तुम्हाला पडणार आहे फक्त दोनशे नव्वद रुपये.
दोनशे नव्वद रुपयाला आणि एकदम सॉफ्ट मटेरियल येणार आहे.
हां,
बघू शकतात पावसाळ्याच्या दिवसात वगैरे घालण्यासाठी खूप चांगलं मटेरियल आहे. एकदम सिल्क मध्ये तुम्हाला हवे असेल अशी साडी तर तुम्ही नक्कीच परचेस करू शकतात.
ह्याच्यामध्ये अशा खूप प्रकारच्या डिझाईन आहेत बघा. अशा एक सॅम्पलसाठी म्हणून तुम्हाला दाखवतोय, तुम्ही प्रत्यक्ष दुकाना दुकानावरती येणार ना तर तुम्हाला खूप रेंज याच्यामध्ये माहिती पडेल.
वाव, तुम्ही बघू शकतात छान छान असे कलर्स ऑप्शन त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. सुंदर सुंदर अशा प्रिंट्स त्याच्यामध्ये आहेत. तुम्हाला अं, हवे असतील कुठल्या फंक्शनसाठी वगैरे, देवाणी घेवाणीसाठी ह्या सुद्धा साड्या छान आहेत. आणि रेंज काय म्हटलं त्याची?
हे तीनशे नव्वदची विक्री आहे, आता सेल प्राइस फक्त तुम्हाला दोनशे नव्वदमध्ये पडेल.
दोनशे नव्वद रुपयामध्ये मिळेल. सुंदर व्हरायटी आहे आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये,
आता ही एक पहा, ही वेटलेस कापडवरती लेस बॉर्डर लावलेली एक व्हेरायटी येते. ही पण एक देणे घेण्यासाठी किंवा डेली वेअरसाठी वगैरे खूप छान व्हेरायटी आणि मस्त व्हेरायटी आहे. याच्यामध्ये पण जवळजवळ वीस ते पंचवीस अलग अलग प्रकारच्या डिझाईन येणार. याच्यामध्ये कलर वगैरे डिफरन्स सगळे येणार. आणि हे तुम्हाला आता फक्त एक जुलैपासून स्टार्ट होतोय, फक्त जवळजवळ एक महिन्यापर्यंत असू शकेल. स्टेशन दादर स्टेशनपासून फक्त एक मिनिटांच्या अंतरावरती आपल्या पायी चालत जरी आले ना तरी एक मिनिटाच्या अंतरावर आपलं शॉप आहे.
एकदम वॉकेबल डिस्टन्सवर शॉप आहे
हां, हिंद राजस्थान बिल्डिंगमध्ये आपला रामदेव साडी आहे.
आणि खूप छान अशी व्हरायटी बघू शकतात. लेस बॉर्डर मध्ये ही साडी येणार आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल. आणि ही काय रेंज मध्ये आहे दादा?
ही आहे आता माझी साडेचारशेची विक्री आहे. ही फक्त सेल रेटमध्ये फक्त तुम्हाला तीनशे रुपयामध्ये पडणार आहे.
तीनशे रुपयामध्ये मिळणार आहे.
तीनशे रुपयामध्ये.
वाव, खूप सुंदर व्हरायटी आहे. बघू शकतात मैत्रिणींनो, छान असं कलर रेंज ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. सुंदर सुंदर कलर्स असे मिळणार आहेत आणि फक्त तीनशे रुपयाच्या रेंजमध्ये. ही जर साडी आपण घ्यायला गेलो तर चारशे पाचशेच्या रेंजमध्ये मिळणारी साडी फक्त तीनशे रुपयामध्ये इथे मिळेल. एकदम सॉफ्ट मटेरियल असणार आहे. हे सुद्धा देवाणी घेवाणीसाठी, लग्नाचा बस्ता बांधताय तर त्यासाठी तुम्हाला जर अशा साड्या घ्यायच्या असतील देवाणी घेवाणीसाठी तर तुम्ही नक्कीच अशा साड्या परचेस करू शकतात. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता खूप सारे prints option, colours option available आहेत आणि कपडा क्वालिटी एक नंबर आहे. ह्याच्यामध्ये विथ ब्लाऊज पीस तीनशे रुपये ना दादा?
हो, ब्लाऊज फक्त तीनशे रुपये.
ओके.
आता ही एक दुसरी व्हेरायटी पहा, ही प्युअर जॉर्जेटमध्ये प्रिंटेडमध्ये डिलिव्हरीसाठी ही पण एक खूप छान व्हेरायटी आहे. याची पण आपली रेंज आहे साडेसहाशेची विक्री आहे, ती आपल्याला फक्त पाचशे रुपयामध्ये पडेल.
पाचशे रुपयामध्ये बघू शकतात, खूप छान मटेरियल येणार आहे. ऑफिस वेअरसाठी किंवा डेली यूजसाठी दोन्हीसाठी चालू शकते अशी साडी आहे. मस्त अशी साडी आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये आणि प्रिंट्स ऑप्शन बघू शकतात. खूप सारे प्रिंट्स ऑप्शन ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत.
या अशा सर्व वेगवेगळ्या विविध प्रकारच्या साड्या तुम्हाला मिळतील.
खूप सारे प्रिंट्स ऑप्शन, कलर्स ऑप्शन ह्याच्यामध्ये देखील अवेलेबल आहेत. तुम्ही शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा, तुम्हाला अजून भरपूर सारे कलर्स ऑप्शन ह्याच्यामध्ये पाहायला मिळतील.
पडेल.
साडेसहाशेची फक्त पाचशे रुपयाला येणार आहे. खूप छान अशी अपॉर्च्युनिटी आहे, तर तुम्ही नक्की मान्सून सेलचा आस्वाद घेण्यासाठी ह्या शॉपला व्हिजिट करा आणि अशा छान छान साड्या खरेदी करा.
आता दुसरी एक व्हेरायटी पहा, एक डोला सिल्कमध्ये आता खूप आता हे मार्केटमध्ये आता ट्रेंड चालू आहे डोला सिल्कमध्ये. ही पण आता माझी साडेसहाशेची विक्री आहे, ती फक्त तुम्हाला सव्वा तीनशे रुपयामध्ये येणार आहे. आणि याला हे बघा, ही आहे ना विविंग बॉर्डर आहे, अटॅच बॉर्डर आहे, असे लेस पट्टी वगैरे लावलेले नाही आहे, पण नेहमी वापरायला खूप छान आणि खूप सुंदर वाटतात साड्या नेसल्यानंतर.
अच्छा, ह्या देखील देवाणी घेवाणीसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी, डेली वेअरसाठी आणि खूप जास्त ट्रेंडिंग मध्ये साड्या असलेल्या ह्या डोला सिल्क साड्या आहेत. त्या फक्त इथे कितीच्या रेंजमध्ये मिळणार आहेत दादा?
ही फक्त आता साडेसहाशेची विक्री आहे, आपल्याला सव्वा तीनशेला मिळेल.
सव्वा तीनशेला ह्या साड्या मिळणार आहेत. जर तुम्हाला गणपतीसाठी वगैरे एक कलर जर एका रंगाच्या हवा असतील तर मिळतील का दादा क्वांटिटी मध्ये?
हो हो, तरी पण आपल्याला हां जेवढे तुम्ही एक मॅचिंगच्या ज्या बनवता सणासुदीसाठी, तर आम्ही ऑर्डरप्रमाणे फक्त वीस दिवसाचा आमच्याकडे टाईम पाहिजे. त्या वीस दिवसामध्ये कोणतीही पाहिजे ती साडी आपल्याला मिळेल.
अच्छा, ओके. अशा तुम्हाला डोला सिल्क मध्ये जर तुम्हाला एका कलर मध्ये हव्या असतील साड्या त्या सुद्धा मिळतील किंवा तुम्हाला ऑफिस वेअरसाठी, डेली वेअरसाठी किंवा कुठल्या फंक्शनसाठी साड्या हव्या असतील तर खूप छान अशी एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये ही साडी येणार आहे. एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळणार आहेत. प्रिंट्स ऑप्शन बघू शकतात, खूप छान छान असे प्रिंट्स ऑप्शन आहेत. त्याच्यामध्ये भरपूर सारे कलर्स अवेलेबल आहेत.
आता ही एक नवीन व्हेरायटी पहा, ही देणे घेण्यासाठी आपल्या लग्न कार्यासाठी आपण बस्त्यासाठी ज्या देणे घेण्यासाठी साड्या घेतो त्या बघा, या आता ना साडेपाचशेची आमची विक्री आहे, पण आता खूप म्हणजे आता ह्या तुम्ही जे एक महिन्याच्या आतमध्ये जु जुलैपासून जे सुरुवात होणार आहे सेलची, ती खूप म्हणजे तुम्हाला नंतर तुम्ही जे खरेदी करणार तुम्हाला त्याच्यापेक्षा आधी अर्ध्या रेटमध्ये तुमचा बस्ता होऊ शकतो. आता बघा, ही साडेपाचशेची विक्री होते, आता ही फक्त तीनशे रुपयामध्ये आपल्याला मिळणार आहे.
साडेपाचशेची साडी तुम्हाला तीनशे रुपयामध्ये मिळणार आहे आणि छान आहे, बघू शकतात. अशी काठपदराची साडी असणार आहे. ह्या देखील तुम्हाला देवाणी घेवाणीसाठी छान आहेत साड्या किंवा पर्सनल तुम्हाला जर स्वतःसाठी हवी असेल तर तुम्ही नक्कीच परचेस करू शकतात. ही खूप छान अशी व्हेरायटी आहे, बघू शकतात.
मस्तच आहे. साडेपाचशेच्या रेंज मधली साडी तीनशे मध्ये मिळणार आहे. एकदम छान असं डिस्काउंट आहे. तर खूप सारी व्हेरायटी आहे व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा मैत्रिणींनो.
तुम्हाला एक मी काठपदरमध्ये व्हेरायटी दाखवतो. आता बघा, ही पैठणी टाईपची बॉर्डर आहे. देणे घेण्यासाठी किंवा असा तुम्ही स्वतःसाठी जरी वापरलेत ना तर ही कापड स्मूथ आणि खूप छान येते. आणि बघा, ही आहे ना पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी असते पूर्ण साडीला. स्मूथ कापड आहे आणि वापरायला एकदम कधीही तुम्हाला कंटाळा वगैरे येणार नाही. नु- खूप मस्त पॅटर्न आहे. पैठणी बॉर्डरचं लुक देणार ही साडी. बॉर्डर पैठणीचीच टाकली आहे बघा.
खूप छान आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल येणार आहे, म्हणजे चापून चुपून बसणारी साडी आहे. आणि काठापदराच्या साड्या, काही साड्या अशा फुगतात घातल्यानंतर, ही फुगणार नाही साडी नेसल्यानंतर आणि खूप सुंदर आहे. त्याचा पदर बघू शकतात, पदर सुद्धा छान आहे. आणि काय रेंज मध्ये आहे ही दादा?
आता ही माझी साडेसहाशे विक्री आहे, पण ही आता तुम्हाला सेल मध्ये सेल रेटमध्ये चारशे पंच्याहत्तरला पडेल फक्त.
चारशे पंच्याहत्तर ला, चारशे पंच्याहत्तर ला ही साडी मिळणार आहे आणि खूप सुंदर आहे.
चारशे पंच्याहत्तरला.
बघू शकता ह्याच्यामध्ये छान छान कलर्स अवेलेबल आहेत. अशा प्रकारच्या साड्या सुद्धा तुम्हाला गणपतीसाठी किंवा गौरी गणपतीसाठी किंवा नवरात्रीसाठी एका रंगाच्या हव्या असेल त्या सुद्धा मिळतील ना दादा?
एक क्वांटिटी आम्ही बनवून देतो, दीडशे दीडशे पीस आम्ही बनवलेले आहेत. तुम्हाला जर स्वतःला बनवायचे असेल, ऑर्डर द्यायची असेल तर हे थोडासा वेळ घेऊन दहा पंधरा दिवसाचा टाइम घेऊन कधी आलात कोणतीही व्हेरायटी आम्ही बनवू शकतो.
आणि लग्नात लग्नात हळदीसाठी वगैरे येलो कलर लागतो, तो सुद्धा कोणाला हवा असेल तो सुद्धा मिळेल का?
हो, याच्यामध्ये येलो कलर पण खूप छान होतो. आता आहे नाही रेडी, पण तुम्हाला भेटून जाईल. नेक्स्ट टाइम कधी तुम्ही येणार ना तेव्हा दाखवून देऊ तुम्हाला.
अच्छा, जर कोणाला हवा असेल आपल्या व्ह्युअर्सला ते सुद्धा मिळेल ना?
येलो कॉम्बिनेशनमध्ये येलोमध्ये पिंक, येलोमध्ये रामा, येलोमध्ये ग्रीन, येलोमध्ये मरून कॉम्बिनेशन अशी खूप प्रकारची व्हेरायटी असतात त्याच्यामध्ये.
अच्छा, खूप सुंदर व्हेरायटी आहे, बघू शकतात. फक्त ओपन केलेली साडी सुद्धा खूप सुंदर आहे, मस्तच आहे. कपडा क्वालिटी एकदम छान येणार आहे.
हा, आता ही एक नवीन व्हेरायटी आली पहा. हे तर पटोला स्टाईलमध्ये डिझाईन आहे. खूप सुंदर अशी व्हेरायटी आहे. म्हणजे हे पण देणे घेण्यासाठी किंवा असं आपल्या स्वतःसाठी वापरण्यासाठी आहे ना, एकदम फॅन्सी पॅटर्न आणि खूप छान आहे. सॉफ्ट कापड येणार आणि याच्यामध्ये जवळजवळ दहा कलरची रेंज आहे, दहा कलरची.
अच्छा,
आता ही माझी साडेसातशेची विक्री आहे. हे तुम्हाला फक्त आता सेल रेटमध्ये आहे ना, एक महिन्यापुरती फक्त तुम्हाला ना पाचशे रुपयाला पडेल.
हम्म हम्म हम्म. पाचशे रुपयाला आणि सुंदर साडी आहे, बघू शकतात, मस्तच आहे ही साडी.
हम्म.
जर तुम्हाला स्वतःसाठी हवी असेल साडी तर छान आहे, किंवा कोणाला देण्या घेण्यासाठी ही साडी हवी असेल ती सुद्धा घेऊ शकतात तुम्ही. सुंदर व्हरायटी आहे, पटोलामध्ये न्यू पॅटर्न मध्ये ही साडी येणार आहे. कलर कॉम्बिनेशन एकदम रिच आहे
याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन पण खूप आहेत बघा, मस्त एकदम कलर कॉम्बिनेशन.
आणि सुंदर सुंदर ह्याच्यामध्ये कलर्स तुम्हाला मिळतील, बघू शकतात. एकापेक्षा एक छान छान असे कलर्स अवेलेबल आहेत. ही सुद्धा सुंदर आहे साडी.
मस्तच आहे. आणि ह्या साड्यांचे कलर्स इतके छान छान आहेत की पाहिल्यानंतर असं वाटतं की कुठली घेऊ आणि कुठली नको घेऊ असं होतंय. मस्त अशा साड्या आहेत आणि ओपन केलेली साडी सुद्धा खूप सुंदर आहे, बघू शकतात. वेअर केल्यानंतर सुंदर असा लुक होईल, एकदम रिच लुक होणार आहे. आणि कॉन्ट्रास्ट याचा ब्लाऊज कसा आहे दादा? ब्लाऊज दाखवा.
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार आहे, प्लेन आणि बॉर्डर येणार आहे, कारण साडी ऑल ओव्हर पूर्ण भरलेली असल्यामुळं त्याला प्लेन आणि बॉर्डर ब्लाऊज टाकलेले आहे, पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे.
अच्छा, ओके. कॉन्ट्रास्ट मध्ये असा ब्लाऊज येणार आहे, मस्तच आहे.
सेलसाठी आता आम्ही पण एक नवीन व्हेरायटी मागवली आहे, स्पेशल व्हेरायटी आहे सेलसाठी, टॉप डॅड सिल्क म्हणून. आता बघा ही व्हेरायटी आहे ना, हे डिझाईन बघून घ्या. बघा हे डिझाईन पाहू शकता तुम्ही, याच्यामध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस डिझाईन आहेत. तर प्रत्येकामध्ये कलरची रेंज पण तुम्हाला मिळेल. आणि ही आमची ऑलरेडी विक्री ह्याची दोन हजार होती, पण आता सेल प्राईजमध्ये फक्त तुम्हाला हजार रुपयामध्ये मिळणार आहे, फक्त हा हाफ रेटमध्ये पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये.
फक्त हजार रुपये मध्ये, म्हणजे पन्नास पन्नास टक्के डिस्काउंट या साड्यांवर मिळणार आहेत.
आणि आणि खरंच ही व्हेरायटी एवढी सुंदर आहे ना, एक वेळ तुम्ही दुकानामध्ये व्हिजिट करा, बघा, तुम्हाला तुम्हाला पण खात्री पटेल की कशी व्हेरायटी आहे. आता बघा तुम्हाला एक खोलून दाखवतो एक साडी. बघा खूप पदर आहे, पदर आहे आणि फुल ऑल ओव्हर वर्क आहे या साडीला, ऑल विविंगचे काम आहे पूर्ण ऑल ऑल ओव्हर साडीला.
वाव, सुंदर आहे,
आणि सॉफ्ट आणि वॉशेबल आणि मस्त एकदम टॉप साडी आहे बघा.
खूप सुंदर डिझाईन आहे, बघू शकतात, मस्त आहे. आणि हजार रुपयाच्या रेंज मध्ये इतकी छान साडी मिळणार आहे. ब्लाऊज पण तुम्ही बघू शकतात, ब्रॉकेट मध्ये ब्लाऊज मिळणार आहे.
हे ब्लाऊज पीस आहे, पॉकेटचं ब्लाऊज आहे. सर्वांना वेगवेगळ्या प्रकारचे अलग अलग प्रकारचे ब्लाऊज येतील.
आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर तुमच्या घरात लग्न असेल नोव्हेंबर डिसेंबर मध्ये किंवा बस्ता बांधायचा असेल लग्नाचा किंवा कुठल्या फंक्शन साठी आता आपले सण वगैरे येत आहे त्यासाठी तुम्हाला जर हव्या असतील साड्या तर तुम्ही नक्कीच या रामदेव साडी या शॉपला व्हिजिट करा. कारण डिस्काउंट रेटमध्ये ह्याच साड्या जर आपण नंतर घ्यायला गेलो तर दोन ते अडीच हजाराच्या रेंजमध्ये ह्या साड्या मिळतात.
हो,
तीच साडी आपल्याला इकडे हजार रुपयामध्ये मिळणार आहे. खूप सुंदर कलर्स ऑप्शन आहेत इथे, बघू शकतात, मस्त मस्त डिझाईन्स आहेत. आणि ह्यांचा नंबर मी स्क्रीनवर सुद्धा देत आहे. एकदम वॉकेबल डिस्टन्सवर हे शॉप आहे. दादर ईस्टला तुम्ही आलात तर कैलास लसीकडून फक्त एक मिनिटाच्या अंतरावरच हे शॉप आहे. आणि छान छान असं डिस्काउंट तुम्हाला ह्या शॉपमध्ये मिळणार आहेत. बघू शकता छान छान अशा साड्या आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला हजार रुपयाच्या रेंजमध्ये ह्या साड्या मिळणार आहेत. बघू शकतात ही व्हाईट कलर मध्ये सुद्धा खूप सुंदर साडी आहे. असं पर्सनली कोणाला व्हाईट कलर हवा असतो, म्हणजे कुठल्या वेगळ्या रंगामध्ये हवी नसते, व्हाईट कलर मध्ये हवी असते, तर तुम्ही अशी साडी घेऊ शकतात. अशी डिझाईन आहे मस्त, ही सुद्धा फंक्शन साठी वगैरे वेअर करू शकतो.
आणि वेअर केल्यानंतर खूप सुंदर लुक होईल, बघू शकतात. मस्तच आहे.
आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
अच्छा, असं कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येईल. हजार रुपयाच्या रेंज मध्ये इतक्या छान क्वालिटी मध्ये सुंदर अशा डिझाईन मध्ये तुम्हाला साडी मिळणार आहे.
आता आता बघा, एक तुम्हाला एक पुढची व्हेरायटी दाखवतो सेलसाठी, जी डिझायनर साड्यांमध्ये आता ट्रेंडमध्ये आहे सर्व. आता बघा, हा एक जॉर्जेटमध्ये आहे. हे सर्व आम्ही अगोदर आहे ना कमीत कमी चार हजार साडेचार हजारच्या रेंजमध्ये साडी विकली होती. आता ही माझी सेल रेटमध्ये फक्त मी आता बत्तीसशे रुपये विक्री ठेवले, पण तुम्हाला फक्त पन्नास टक्के डिस्काउंट करून हे सोळाशे रुपयाला पडेल. एक तुम्ही साडी बघू शकता, ही फुल ऑल ओव्हर सिरोस्की डायमंडचं काम आहे आणि खूप छान आणि सुंदर अशी जॉर्जेटमध्ये व्हेरायटी आहे. आता याच्यामध्ये बत्तीसशेच्या विक्रीमध्ये याच्यामध्ये जवळजवळ माझ्याकडे वीस ते पंचवीस अलग अलग मटेरियल आहेत. त्याच्यामध्ये बघा, आता हे जुमीचे मटेरियल चालतो बघा, हे जिमीचू मटेरियल आहे. आता हे ट्रेंडमध्ये आहे, खूप सोबर आणि छान आणि मस्त व्हेरायटी आहे.
एकदम सॉफ्ट मटेरियल येईल. आणि काय रेंज मध्ये येत आता?
ही आता बत्तीसशेची विक्री आहे, पण पन्नास टक्के डिस्काउंट करून तुम्हाला सोळाशेला पडणार.
मैत्रिणींनो, डिझायनर साड्या हव्या असतील त्या सुद्धा मान्सून सेल मध्ये तुम्हाला डिस्काउंट रेट मध्ये मिळणार आहेत. खूप सारे कलर्स ऑप्शन तुम्हाला इथे मिळतील, बघू शकतात. सुंदर अशा डिझायनर साड्या, त्याच्यावर सुद्धा सेल, मान्सून सेल इथे लागलेला आहे आणि एकदम डिस्काउंट रेट मध्ये मिळणार आहेत. एकदम स्वस्त दरात ह्या साड्या तुम्हाला इथे मिळणार आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे वर्क केलेल्या साड्या इथे अवेलेबल आहेत, बघू शकतात.
काय ही एक व्हेरायटी आहे. हे कलर कॉम्बिनेशन खूप छान आणि वर्क वगैरे अशा अलग अलग प्रकारच्या तुम्हाला खूप साऱ्या डिझाईन बघायला मिळतील. म्हणून मी सांगतो आता रामदेव साडीमध्ये तुम्ही एकदा व्हिजिट करा, मग तुम्हाला खात्री पटेल तुमची.
पूर्ण असं वर्क आहे साडीला, बघू शकतात. सुंदर अशी साडी आहे. डिझायनर अशा साड्या तुम्हाला घ्यायच्या असतील डिस्काउंट रेटमध्ये तर रामदेव साडीला नक्की भेट द्या. मान्सून सेलचा आस्वाद घ्या. सुंदर सुंदर अशा साड्या, पार्टीवेअर साड्यांवर सुद्धा डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे. खूप छान असा डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे आणि डिस्काउंट रेटमध्ये अशा छान छान सुंदर सुंदर साड्या इथे मिळणार आहेत, बघू शकतात. सुंदर सुंदर असे कलर्स आहेत. हा मरून कलर सुद्धा खूप छान वाटतो. हल्ली कॉलेज गर्ल किंवा मुलींना पिंक किंवा मरून कलर्स आवडत असतात. हा जरा ओपन, वाव, सुंदर आहे, बघू शकतात. हा सुद्धा छान आहे कलर, मस्त असा रंग आहे. आणि ही काय रेंज मध्ये सांगितली?
ही आहे बत्तीसशेची, फक्त तुम्हाला आता सेल रेटमध्ये सोळाशेला रुपये पडणार,
सोळाशेला, सोळाशेच्या रेंज मध्ये ही साडी मिळणार आहे. तीन साडेतीन हजाराची साडी तुम्हाला फक्त आणि फक्त सोळाशेच्या रेंज मध्ये मिळेल.
सोळाशेला मिळेल.
तर अशा डिझायनर पार्टीवेअर साड्या तुम्हाला हव्या असतील तर नक्कीच तुम्ही रामदेव साडीला भेट द्या. खूप साडीला, प्रत्येक साडीला वेगवेगळ्या प्रकारचं वर्क केलेलं आहे. सगळ्या साड्या तुम्ही बघू शकता, छान छान अशा साड्या आहेत. वेगवेगळे कलर्स तुम्हाला अवेलेबल आहेत इथे. तर मैत्रिणींनो, नक्की तुम्ही ह्या शॉपला व्हिजिट करा. अशा सुंदर सुंदर साड्या घेण्यासाठी एकदा नक्कीच रामदेव साडी या शॉपला व्हिजिट करा. हं, बोला.
आता हे पहा, जर लग्न कार्यासाठी जर तुम्हाला आता जर स्वस्तामध्ये सर खरेदी करायची असेल स्वस्तामध्ये, तर डिझायनर साड्यांमध्ये बघा जॉर्जेट वगैरे, क्रॅप सिल्क वगैरे या सगळ्या खूप छान. आणि आता याच्यावरती twenty to fifty percent discount केला आहे. सगळ्यामध्ये अलग अलग प्रकारचे डिस्काउंट आहेत.
अच्छा.
हां, वीस टक्के ते पन्नास टक्केपर्यंत अलग अलग व्हरायटी आहेत त्याच्यामध्ये.
आणि पूर्ण असं डायमंड वर्कची साडी आहे. पूर्ण फुल डायमंड वर्क येणाऱ्या साडीला बघू शकतात. हेवी असं वर्कची साडी, ही डिझायनर साडी आपल्याला मिळणार आहे twenty two fifty percent discount मध्ये.
आणि याच्यामध्ये आता बघा हे सगळे अलग अलग कलर, अलग अलग पॅटर्न, अलग अलग डिझाईन, सगळं खूप सारे डिझाईन. तुम्ही जर प्रत्यक्ष तुम्ही दुकानामध्ये या, तुम्हाला सर्व प्रकारचे दाखवून देऊ व्हेरायटी. तरी पण एक आयडियासाठी म्हणून एक सगळं तुम्हाला सॅम्पल दाखवून देतो.
सुंदरच.
अशा प्रकारच्या पण आपल्याकडे हेवी व्हेरायटी वगैरे सर्व व्हेरायटीज ठेवतो आपण.
हम्म हेवी वर्क मध्ये तुम्ही बघू शकता. छान छान डिझाईन्स, सुंदर सुंदर डिझाईन्स तुम्हाला या साड्यांमध्ये मिळतील आणि वीस ते पन्नास टक्के डिस्काउंट मिळणार आहेत.
वीस टक्केपासून ते अलग अलग प्रकारच्या अलग अलग व्हेरायटीमध्ये अलग अलग डिस्काउंट आहे.
अच्छा.
आता याच्यामध्ये आता मी या व्हिडिओमध्ये सर्व व्हेरायटी तुम्हाला दाखवू शकणार आहे, कारण याच्यामध्ये खूप काठपदरमध्ये पण खूप आपल्याकडे व्हेरायटी आहेत. Next Time video आपण बनवतो तर त्यामध्ये काठपदरचं कलेक्शन आपण बघू शकाल तेव्हा.
okay. आणि एकाच व्हिडिओमध्ये आपण सर्व व्हेरायटी मंडळी दाखवू शकत नाही. तुम्ही नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. भरपूर सारी व्हेरायटी तुम्हाला डिस्काउंट रेटमध्ये इथे साड्यांमध्ये मिळेल. खूप साऱ्या साड्यांवर तुम्हाला फिफ्टी पर्सेंट, ट्वेंटी पर्सेंटचं सेल लागलेलं आहे, तर ती व्हरायटी मिळेल. तर तुम्ही नक्कीच अशा छान छान साड्या खरेदी करण्यासाठी रामदेव साडी ह्या शॉपला व्हिजिट करा. एकदम सुंदर असं कलेक्शन असणार आहे. तर नक्की ह्या मान्सून सेलचा आस्वाद घेण्यासाठी नक्की एकदा साडी ह्या शॉपला व्हिजिट करा.